अशी धुई येईल की रस्त्यांना दिसतील दिसणार नाही गाडी चालवताना असताना तुम्हाला लाईट लावा लागते पिवळे लाईट लावा लागतील अशी राज्यामध्ये आता एक ते चार ना, चार नोव्हेंबरच्या दरम्यान धुई धुके येणार आहेत म्हणून आंदाज लक्षात यायचा नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी फक्त आजच्या दिवसच राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो हे मी जे आहे माझ्या हरभऱ्याच्या शेतामध्ये माझं हे करोड एक हरभरे एकरी आम्ही अठ्ठेचाळीस किलो पेरलेलं आहे या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर आज आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तर राज्यातल्या शेतकऱ्याला सर्वप्रथम सांगू इच्छितो की राज्यात फक्त आजच्या दिवसात राज्य भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे थोडा जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उद्या एक नोव्हेंबरपासून राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे राज्यात सूर्यदर्शन चांगल्या घडणार आहे म्हणून हि हान लक्षात एक दोन तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात मग सांगायचं झालं तर नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा आयल्यानगर संभाजीनगर इकडं सोलापूर सांगली इकडं बीड जिल्हा सोलापूर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज पाठला लक्षात घ्यायचा एक नोव्हेंबर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबर त्या दरम्यान पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार नोव्हेंबरपासून राज्यातला पाऊस जाण्यास तयार झालेला आहे पाऊस निघून चालला आहे म्हणून हे लक्षात यायचं आणि सात तारखेला मात्र राज्यातून आपल्या महाराष्ट्रातून पाऊसच निघून जाणार आहे म्हणून हे लक्षात यायचं बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले हे आता इतका पाऊस कशामुळे पडला तर काय झालं एका पाठोमाटत दोन सम चक्रीवादळ तयार झाले होते एक अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ होतं आणि एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवाद ते बंगालच्या चक्रीवाद ते काय झालं इकडे पूर्व विदर्भातून इकडं आसामकडे जाणार होतं आणि हे अरबी समुद्रातलं चक्रीवाद किनाऱ्या किनाऱ्या येऊन तसंच ओमान ओमानकडे जाणार आहे ते जात असताना त्याच्यामुळे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडला आता हे दोन्ही चक्रीवादळ निघून जाणार आहेत त्याच्यामुळे पाऊस येणार नाही आता परवा दिशू पासून म्हणजे तीन तारखेपासून बघा राज्यात वारं सुरू होईल थंड वारं देखील येते त्याच्यानंतर एक नोव्हेंबर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात धुके धुराळी धुई देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यातला पाऊस आता म्हणजे सात तारखेपासून कायमचा ता निघून जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्यांनी त्यांच्या औषधाची तयारी ठेवायची आणि राज्यातल्या सर्व पुन्हा कांदा रोप टाकणाऱ्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुम्ही काय करता कांद्याचं रोप टाकू शकता आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना जन्म हरभऱ्याची ज्वारीची पेरणी राहिलेली असेल तर तुम्ही काय करता जशी आता वापसं होईल तसं तुम्ही हरभरं पेरू शकता कारण की राज्यात आता थंडीला सुरुवात होणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो निपाड सिन्नरकडं चार तारखेला थोडी थोडी थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तर राज्यामध्ये आता चांगली थंडीला सुरुवात होणार आहे सात तारखेपासून राज्यात सगळीकडे थंडी जाणवणार आहे म्हणून हा न लक्षात येतात तसं तर चार पाच तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो इकडं नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा इकडं बुरामपूर याच्यानंतर घाटाच्या खाली बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर परतवाडा अचलपूर दर्यापूर मोर्शी अमरावती या पट्ट्यामध्ये पाच तारखेला चार पाच तारखेला तिकडं थंडीची लाट म्हणजे सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी सहा तारखेला परत इकडं मराठवाड्यापर्यंत जाणार आहे सात तारखेला ती थंडी नाश आपलं सांगली सातारा इकडे सोलापूर म्हणजे दक्षिण पट्ट्याकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आठ तारखेला राज्यात सगळीकडे थंडी दिसणार आहे आठ तारखेला सगळ्यांना असं वाटेल की आता हिवाळा सुरू झाला असं म्हणून जाणवणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये उद्यापासून राज्यात धुई धुके धुराळी अशी धुई येईल की रस्त्यांना दिसतील दिसणार नाही गाडी चालवता नसताना तुम्हाला लाईट लावा लागते पिवळे लाईट लावा लागते अशी राज्यामध्ये आता एक ते चार चार नोव्हेंबरच्या दरम्यान धुई धुके येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा